नमस्कार. शहादा येथे सोनाराच्या दुकानातून हात चलाकी करत महिलांनी 9 ग्राम वजनाचे सोने लंपास केले. या अज्ञात महिलांविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल. शहादा शहरातील सोनार गल्लीत रजत ज्वेलर्स सोन्याच्या दुकानात सोने खरेदी करण्याच्या नावाखाली अनोळखी दोन महिलांनी हात चलाकी करत दुकानातून सोन्याचे दागिने चोरून नेल्याची घटना घडली आहे. या घटनेत सोनार गल्लीत एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी शहादा पोलिसात अनोळखी दोन महिलांविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सविस्तर वृत्त असे की, पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरातील गणपती मंदिरासमोरील सोनार गल्लीतील रजत ज्वेलर्स दुकानातून 21 जुलै 2024च्या दुपारी 4 वाजच्या सुमारास दोन अनोळखी महिलांनी सोने खरेदी करण्याचा बहाणा करत 30,000 रुपये किमतीचे लहान मुलांच्या कानातील 9 ग्राम वजनाचे गोल झुंबर हात चलाकीने चोरून नेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी श्वेता हेमंत सोनार, राहणार शहादा, यांच्या फिर्यादीवरून अनोळखी दोन महिलांविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास फौजदार प्रदीप सिंग राजपूत हे करीत आहेत.